येत्या काळामध्ये महानगरपालिकेचं अर्थसंकल्प म्हणजेच बजेट सादर होणार आहे आणि या बजेटमध्येच भेदभाव केला जात असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडनं केला जातोय. महाविकास आघाडीचे पदाधिकारी म्हणजेच प्रत्येक पक्षाचे शहराध्यक्ष यांनी आज अ, महानगरपालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसले यांची भेट घेतली व त्यांना त्या पद्धतीचं निवेदन त्यांनी दिलेलं आहे. एकूणच या अर्थसंकल्पामध्ये महायुतीचे जे माजी नगरसेवक आहे यांच्या प्रभागामध्ये निधी वाढवून दिला जात असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केला आणि या संदर्भात त्यांनी पत्रकार परिषद दे- घेऊन माध्यमांसमोर आपली अ, त्यांनी मतं जी आहेत ती व्यक्त केलेली आहेत. नेक- ने- नेमकं ते काय म्हणाले पाहूया.
राजेंद्रजी भोसले यांची भेट घेतली. महाविकास आघाडीच्या वतीने अ, शिवसेनेचे शहर प्रमुख मान्य संजयरावजी मोरे, मान्य गजाननजी थरकुडे, पक्षाचे मुख्य समन्वयक मान्य वसंतरावजी मोरे, माजी गटनेते अशोकजी हरनावळ हे उपस्थित होते. माननीय आमदार अ, माजी आमदार रवींद्रजी धंगेकर हे काँग्रेसच्या वतीने होते, कारण की काँग्रेसचा आज प्रदेश अध्यक्षपदाचे सूत्र स्वीकारायचे असल्यामुळं अरविंदजी शिंदे आणि त्यांचे सगळे सहकारी त्या ठिकाणी आहेत. म्हणून आज आम्ही अ, महापालिका आयुक्तांची या ठिकाणी भेट घेतली. कारण असं आहे की मागच्या एक दहा पंधरा दिवसात अ, खूप चुळबुळ चालू आहे, ज्याच्यामध्ये माजी नगरसेवकांच्या म्हणजे महायुतीमधले खास करून विशेषतः बीजेपीच्या माजी नगरसेवकांच्या याद्या तयार करून घेणे, त्यानुसार अ, विधान भवनामध्ये जाऊन पोहोचवणे, अशा प्रकारची प्रोसेस चालू आहे. सर्किट हाऊसमध्ये त्या ठिकाणी बैठका होणे, महापालिका आयुक्त म्हणून किंवा आताचे प्रशासक म्हणून राजेंद्रजी भोसले यांना ते बजेट सादर करण्याचा अधिकार आहे, त्या बाबतीत आमचं काही दुमत असण्याचं काही कारण नाही, पण त्यांनी ते एकतर्फी करू नये एवढा आमचा विषय आहे. त्याचं कारण आहे की या शहरामध्ये जर निय- निकषच जर लावायचा धरला तर मान्य वसंत रावजी मोरे असतील किंवा इथं सचिनजी दोडके आहेत, आम्ही सगळेच या सभागृहातले एक्झिस्टिंग कॉर्पोरेटर आहोत. मग जर माजी नगरसेवकांच्या याद्या घेणार असतील तर त्या जे एक्झिस्टिंग कॉर्पोरेटर होते त्या सगळ्यांच्या घेण्यात याव्यात किंवा सगळ्या पक्षांना न्याय देण्यात यावा. पण येणाऱ्या महापालिकेवर प्रभाव टाकण्याकरता जर फक्त महायुतीतले सत्ताधारी पक्षातले जर नाही का कार्यकर्त्यांच्या किंवा माजी नगरसेवकांच्या विद्यमान आमदारांच्या याद्या घ्यायचं जर ठरला तर ते चुकीचं होईल. त्याच्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की मुळात बजेट करणं हा तुमचा अधिकार आहे, त्याच्यामध्ये हा ढवळढवळ करण्याचा आमचा काय मानस नाही. पण B P M C act clear cut सांगतो की या ठिकाणी महापालिकेच्या कायद्याची निर्मिती झाल्यापासून आजपर्यंत आमदारांच्या सेपरेट याद्या ह्या कधीच नव्हत्या. आमदारांची यादी ही आमच्या पुणे पॅटर्नच्या काळामध्ये पहिल्यांदाच स्वीकारण्यात आली आणि ती सुद्धा एक मर्यादा होती, त्याला एक ना एका एक कट ऑफ होता की साधारणतः एक दीड कोटी रुपये एका आमदारांना स्थानिक विकास निधी म्हणून दिला जायचा. या अगोदर एकोणीसशे पन्नास साली महानगरपालिका स्थापन झाल्यापासून दोन हजार आठ सालापर्यंत अशी तरतूद कुठेही तुम्हाला सापडणार नाही. फक्त महापालिका सभासदांची किंवा खात्यांनी ज्या काय सूचना केल्या त्याप्रमाणेच होता. पण दुर्दैवाने आता अलीकडच्या काळात नगरसेवक कोणी नसल्यामुळं जी प्रोसेस चालू आहे किंवा ज्या प्रकारच्या पायंडा रचला जातो तो चुकीचा आहे. त्याच्यामुळं आम्ही आज मान्य वसंतरावजी असतील, मान्य संजयरावजी असतील, मान्य सचिन दोडके असतील, मान्य गजाननजी थरकुडे असतील, मान्य अशोकजी हरनावळ असतील, यांनी आम्ही त्यांना सांगितलंय या बजेटमध्ये हे जसं नाही का बीजेपीने केलेलं तयार केलेलं बजेट आहे त्याचीच जर नाही का त्या ठिकाणी आवृत्ती दिसली तर आम्ही या संदर्भात आंदोलनही करणार आहोत आणि या बजेटला माननीय उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी या ठिकाणी आव्हान सुद्धा देणार आहोत.
एकंदर आता जे काही आम्ही साहेबांना बोलल्यानंतर ना मान्य कमिशनरांसोबत ज्यावेळेस आता आम्ही सगळं शिष्टमंडळ भेटलं महाविकास आघाडीचं, त्याच्यामध्ये जे काही चंद्रकांत दादा पाटलांनी जे काही वक्तव्य केलं होतं की संपूर्णपणे त्याच्यावरती भाजपचा त्या बजेटवरती वर्चस्व असणार आहे, परंतु कमिशनरांसंग बोलल्यानंतर असं कळालं, असं वाटलं की चंद्रकांत दादा पाटील खोटं बोलतात.
संदर्भात वर्चस्व असणार आहे.
इथे त्यांनी क्लिअर सांगितलं की मी असं कोणाला बोललो नाही, मी कोणाला भेटायला गेलो नाही, फक्त मला इकडं भेटायला मी ढोले पाटील रोडला बसलो, तिथं गर्दी असती, इथं गर्दी असती, म्हणून मी सर्किट हाऊसला बसलो होतो. आणि ह्यांनी जे सांगितलं आता ना, अशा पद्धतीने जर भारतीय जनता पार्टीचं या बजेटवरती छाप असेल तर शंभर टक्के आम्ही या बजेटच्या विरोधामध्ये महाविकास आघाडी म्हणून आमच्याकडनं आंदोलन होईल.
तुमचा कमिशनरावर एवढा लवकर विश्वास बसला?
नाही, त्यांना आम्ही सांगितलं हे तुमच्या आयुष्यातलं पुणे महानगरपालिकेचं पहिलं आणि शेवटचं बजेट आहे,
शेवटचं त्यांच्या आयुष्यात.
त्यांच्या आयुष्यातलं पहिलं आणि शेवटचंच आहे, त्यामुळे त्यांनी ते व्यवस्थित करावं.
सांगितलं तुम्हाला खरं वाटून गेलं की.
हा,
हे तसं नाही, आम्ही आम्ही चंद्रकांत पाटलांच्या स्टेटमेंटला आव्हान दिलेलं आहे.
पण आम्ही आपल्याला
आमचा या संदर्भात आम्ही समजू शकतो की भाजप इथं नाही का प्रेशर क्रिएट करू शकत असेल, त्याच्यामुळे आम्ही त्यांना क्लिअर कट सांगितलं की चंद्र आम्ही ऑफिशियली त्यांना सांगितलंय की चंद्रकांत आणि माझ्या पत्रात मी पीडीएफ तुम्हाला व्हॉट्सअप केली त्याच्यामध्ये पण क्लिअर कट सांगितलंय की चंद्रकांत पाटलांनी जे ऑफिशियल स्टेटमेंट केले त्याला आमचा नका ऑब्जेक्शन आहे. चंद्रकांत पाटलांचं म्हणणं की हे बजेट भाजपचं असेल, तुम्ही जर हे भाजपचं बजेट आहे तसं छापलं तर मात्र आम्ही या संदर्भात आंदोलन तर करूच, तुम्हाला उच्च न्यायालयामध्ये सुद्धा खेचू, हा आमचा त्यांना इशारा आहे.
एकदा आयुक्तांनी बजेट मान्य का उच्च न्यायालयातून का होतं?
शंभर टक्के याच्या अगोदर याच्या अगोदर इथं वसंत तात्या आहेत, सचिन दोडके, त्यांना विचारा.
याच्या अगोदर केली आणि कोणी केले?
आमच्या इथला एक सदस्य महानका हायकोर्टात गेला तर गफूर पठाण आणि त्यावेळेस मला वाटतं
योगेश योगेश ससाने, भैया साहेब.
हा योगेश ससाने ज्यावेळेस त्याका कोर्टात गेला आणि भैया जाधव, त्यावेळेस याच त्याका चेअरमन आणि कमिशनरला पाय पाडायची वेळ आली होती, त्यांनी हात जोडले होते की प्लीज केस माघारी घ्या अन्यथा बजेटला अडचण येईल. आणि त्यावेळेस त्यांना केस त्याका दाखल करण्यापासून थांबवावं लागलं होतं, तरच ते बजेट मान्य झालं होतं.
नाही, पण एकाच दिवशी मांडता स्टँडिंगला जीबीला सेम काय होतं
ठीक आहे ना, त्याच्या या संदर्भामध्ये असं आहे की आता या शहरामध्ये माननीय मुरलीधरजी मोहोळ या या शहराचं प्रतिनिधित्व करत राज देशाचे राज्यमंत्री आहेत, चंद्रकांतजी पाटील आहेत, पालकमंत्री माननीय अजितदादा आहेत.
त्यांना तरी वेळ मिळाली, जीबीला यायचं होतं म्हणून. नाही ना.
आमचं म्हणणं आहे की आम्ही उद्या उच्च न्यायालयात गेलो तर यांनी यांच्या महायुतीचा हसा करून घेऊ नये. या संदर्भात त्यांनी या शहरामध्ये पारदर्शकता ठेवावी, कोणालाही चुकीच्या पद्धतीने नाही का म्हणजे विरोधकांना डावलून स्वपक्षांना झुकतं माप देऊ नये, अन्यथा आम्ही यांना कोर्टात नक्की घेऊ. कोर्ट काय निकाल देईल किंवा कोर्ट या संदर्भात बजेटला काय नाही काय कात्री लावेल किंवा बजेट थांबवेल हा कोर्टाचा विषय, पण पुणेकरांसाठी आम्ही कोर्टात जायला या ठिकाणी कुठं मागे पुढे पाहणार
दादा, कमिशनरांनी तुम्हाला यायला मागितलं तयार?
याद्या तयार आहेत. आम्ही आमच्या संदर्भामध्ये महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना सूचना केलेल्या आहेत की गुरुवारी संध्याकाळी पाचच्या आत महापालिका आयुक्तांकडे बजेटच्या एका कॉपी ऑलरेडी काहींनी दिल्यात, ज्यांच्या शिल्लक आहेत त्या याद्या आम्ही गुरुवारपर्यंत नाही का
पुणेकरांसाठी यादी तयार आहे. पुणेकरांसाठी यादी तयार आहे.
किती मागताय बजेट तुम्ही?
महापालिका हा ते जे आवश्यक असेल त्याप्रमाणे.
किती बजेट मागताय? काय आवश्यकता आहे?
नाही, आता प्रत्येक प्रभागात साधारण दोन पाच सात कोटी रुपयाची गरज असते.
एक मुळात आता तुम्ही माझ्या
मी माझं म्हणणं मग हाच विषय आहे की बजेट हा
नाही ऐका, सगळं महाविकास आघाडीच्या आता जे काही वर्गीकरण आहे, प्रभाग क्रमांक, त्याच्या पुढं नाव, म्हणजे प्रभागाचं नाव जसे निवडून येतात तशी बजेट दिली तेव्हा तुमच्या प्रतिक्रिया नाही आल्या.
तुम्ही काय तुम्ही बोलायला तुमचं?
आता विषय असा होता की नाही नाही त्याच्यामध्ये काय आम्हाला काय अडचण वाटण्याचं काय कारण नव्हतं. त्या त्यानुसार त्या त्या महानका नेत्यांनी प्रेशराईज करून त्या पदाधिकाऱ्यांना बजेट द्यायला लावलं. पण आता हे सार्वत्रिक आहे, हे कोण
आपण दोनशे दोनशे कोटी द्यायला लावलं त्याला आक्षेप नाही तुमचा.
एवढं आहे म्हणजे पुण्यातले पुण्यातले विरोधक
दोनशे दोनशे कोटी, दोनशे कोटी एका नगरसेवकाला दोनशे दोनशे कोटी द्यायला लावलं त्याला आक्षेप आहे तुमचा.
आक्षेप असा आहे की
म्हणजे तिथंच लोक राहतात का बाकी पुणेकर नाहीत का? असं तुम्हाला म्हणायचं.
सगळं मान्य आहे, पण आता महायुतीचा नाही का प्रेशर या महापालिका आयुक्तांवर बाकीवर इतकं जास्तीच आहे.
तुम्ही म्हणता आक्षेप नसावा.
त्यास आमच्या निवडणुकांचा कार्यकाळ होता, त्यामुळे आम्ही म्हटलं ठीक आहे ते समजू शकतो. पण आता हे दहा हजार कोटीचं बजेट आहे, या दहा हजार कोटीच्या बजेटवर जर सगळी छाप टाकणार असेल आणि या संदर्भामध्ये विरोधकांना ना काय बाजूला ढकलणार असेल तर याला आव्हान देण्याशिवाय दुसरा पर्यायच नाही आमच्याकडे.
आयुक्तांपुढे हेच सांगितलं की भाजपची मनमानी करून भाजप तुमच्यावर दबाव आणतंय आणि वाटेल तेवढं बजेट सुचवून ते मान्य करून घेतात, तुम्ही त्याला मान्यता देताय. हे आजपर्यंत आमचा प्रशासक आल्याचा इतिहास आहे. मी कोणाच्याही दबावाला बळी पडून काम करत नाही असं तुम्ही एवढं जोरात बोलताय म्हटलं तसं आम्हाला दिसत नाही. ते काय हसू गालावर आणण्यापेक्षा वेगळं काय केलं नाही. म्हटलं भाजप निवडणुका आल्या की वारंवार अनेक मोठ्या घोषणा करतं का तर लोकांची मतं मिळवायची. जी चोवीस बाय सात पाणी पुरवठा योजना मागच्या दोन हजार अठराच्या फेब्रुवारी जाहीर केली, त्याला आज सात वर्ष होऊन गेली तरी काम पूर्ण नाही. आणि आता नवीन घोषणा करायला घेतली आहे, चार हजार कोटी रुपयाचा
साडेसात.
बोगदा करून रस्ता करायचा कात्रज ते आठ हजार कोटीचा, सॉरी आठ हजार कोटी.
आठ हजार कोटी
पण जे वाहतूक कोंडीविषयी गेल्या आठ वर्षापासून भारतीय जनता पार्टी काम करते देशात, राज्यात, पुण्यामध्ये, पण त्याच्यावर एक ब्रश सुद्धा एक त्यांचा एक लोकप्रतिनिधी काढत नाही, त्याच्यावर काय रस्ता रुंदी करण्याचं डेअरिंग करत नाही, फक्त मोठ्या घोषणा करायच्या. आठ हजार कोटी रुपये एवढा बोगदा करायला किती वर्ष लागतील हे त्यांनाही अंदाज नाहीये, पण मोठ्या घोषणा करणं एवढंच कळतं, प्रशासनावर दबाव आणायचा आणि पाहिजे तेवढे कोटी सँक्शन करून घेणे. हे वारंवार आयुक्तांना विचारतो, आयुक्त मूग गिळून गप्प आहेत. आता आंदोलनाशिवाय पर्याय नाही एवढं नक्की.
पुण्यातले विरोधक शांत बसत असं वाटत नाही का? आक्रमक पण अजिबात दिसत नाही तुमच्या पुण्यामध्ये. एवढे विषय सगळे चालले, किती दिवसांनी तुम्ही प्रेस कॉन्फरन्स आलाय, विषय किती उचलत होत आहे, तुम्ही कुठला विषय उचलत नाही.
प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने काम करतो ना.
नाही, प्रत्येक पक्ष आपापल्या परीने कामकाज करतोय. आता
शिवसेना सातत्यानं रस्त्यावर आहे.
म्हणजे दादा तुमच्या बोलण्यामध्ये ती धार राहिलेली नाही आता.
<laughs> अरे बाबा,
दादाची यादी घे.
आम्ही कुठली धार कुठली धार पाहिजे तुम्हाला?
दादांची यादी तुमची पण धार नाही, तुम्ही कुठला दादा आहे?
हायकोर्टात जाण्यासाठी ग्राउंड
ग्राउंड आहे ना, चंद्रकांत पाटलांचं स्टेटमेंट आहे, त्याचबरोबर नाही का महापालिका आयुक्तांचा कबुली जबाब शंभर टक्के टिकेल, का नाही टिकणार?
स्टेटमेंट टिकल.
यादी दिसतात.
क्रॉस चेक कसं करणार? समजा याद्या झाल्या शंभर टक्के, क्रॉस कसं करणार ते?
हा, आम्हाला कल्पना आहे ना. ऐका ना, विषय असा आहे, राजकीय बजेट ज्यावेळेस मिळतं या महापालिकेत आम्ही सुद्धा पंधरा अठरा वर्ष कामकाज केलंय.
पण हे शहरासाठी आवश्यक कामं टाकले, ते काय कुणी नगरसेवक उद्या प्रशासनाचं नाव
नाही नाही, पर्सनलाइज कामं मान्य पांडुरंगजी बरोबर दिसतात, ते आम्ही सिद्ध करतो.
नाही नाही दिसणार, पण ते प्रूव्ह करणार.
नाही नाही, तुम्ही तुम्ही हायकोर्टात कसं ते ते सांगते.
हा,
मी पुन्हा एकदा सांगतो, हायकोर्टामध्ये चंद्रकांत पाटलांचं स्टेटमेंट, त्याचबरोबर जे बजेट बुक आमच्या ताब्यात येईल त्या बजेट बुकमध्ये ज्या तरतुदी त्या कशा राजकीय प्रकारच्या आहेत ते सिद्ध करण्यासाठी आमच्याकडे तेवढी
माहिती अधिकाराचं पत्र घ्या, ते क्रॉस चेक करून दाखवा.
तेव्हा ते भाजपच्या यादी तरी द्या, भाजपचे कुठले नावं दिले
मी देतो, यादी देतो तुम्हाला, काय अडचण नाही.
कुठले नावं दिले?
आता लगेच नाही देता येणार, देतो निश्चित देतो.
गेल्या दोन वर्षात त्यात सुद्धा एक भाजपला जास्त होतं.
ऐका ना.
नाही, त्यावेळेस आम्ही त्या बजेट बुकवर पण लक्ष दिलं होतं. त्या बजेट बुकमध्ये तरतुदी होत्या, पण त्या त्या त्यांच्या शहराध्यक्ष आणि बाकीच्या आमदारांच्या त्या तशा दिसत होत्या, नगरसेवकांना तशा दिलेल्या नव्हत्या. कारण की मी सुद्धा माझ्या प्रभागात मागची पंधरा वर्ष कामकाज केलेलं, तिथे त्या प्रकारच्या तरतुदी मला दिसल्या नाही. पण यावेळेस महापालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून किंवा विधानसभेमध्ये जे काही त्यांना बहुमत, राक्षसी बहुमत मिळाले, त्याचा कुठंतरी ओव्हर कॉन्फिडन्स झालेला आहे किंवा त्या नशेमध्ये यांनी ज्या पद्धतीने आता याद्या द्यायचं काम चालू केलंय आणि चंद्रकांत पाटलांनी तर ऑफिशियली जे सांगितलंय,
पण मेयर अजितदादांचा काही रोल असेल.
नाही मला असं वाटतं की कदाचित मान्य देवेंद्र फडणवीसांचा आदेश दिसतोय की मान्य अजितदादांच्या याद्या ह्या विचारातच घेऊ नये, मान्य चंद्रकांत पाटील आणि मान्य मुरलीधरजी मोहोळ. मला निश्चित वाटतं, कारण की चंद्रकांत पाटील ज्या सांगतात की याच्यावर महायुतीचा नाही भाजपचाच प्रभाव दिसेल.
दादाचं काही चालत नाही पुण्यात आता.
मला एकूण तर आता जे काय चंद्रकांत पाटलांच्या स्टेटमेंटवरून क्लिअर कट करतोय की महायुतीतले दोन्ही पक्ष, मान्य एकनाथजी शिंदेचा असेल किंवा मान्य अजितदादांचा पक्ष असेल, यांना बाजूला ठेवून भाजपचाच नका वर्चस्व पुण्यावर कसा दिसेल असं बजेट करण्याच्या सक्तीच्या सूचना या महापालिका आयुक्त राजेंद्र भोसले यांनी दिल्या.
मोहम्मदवाडी वेगळा मतदारसंघ झालाय तरी तुम्ही कसं म्हणता शहराचं?
का
मोहम्मदवाडी वेगळा मतदारसंघ आहे, हजार कोटी बजेट गेले.
म्हणतो म्हणत नाही, तसं नाही. ते मागच्या काळात मान्य एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते, तोपर्यंत हजार कोटी रुपये गेले, ते कामात अस्तित्वात आले नाही आले तर भाग वेगळा आहे.
बरोबर आहे. तुम्ही ग्राउंड ऐका ना, ग्राउंडच असे की मुळात बजेटमध्ये समजा बजेट हे आलं की तुमच्या वानवडीचा रस्ता करायचा, तुमच्या तिथं बरं भाजपचा नगरसेवक आहे, पण तुमच्या तिथं रस्ता होतोय, तुम्हाला नकोय का?
पण इथं मला असं वाटतं की अजितदादांच्या पक्षाला वगळण्यात आलं असं मला दिसतंय.
कारण ऐका ना, ऐका तर एक शंभर आहेत त्यांचे, जवळपास प्रत्येक प्रभागात आहे त्यांचं नगरसेवक, तुम्ही त्याला चार कसं?
मला मला विषय असा आहे की महापालिका क्षेत्रामध्ये ज्या ज्या प्रभागांमध्ये बजेट लोकांच्या सोयीचं मिळेल, लोकांच्या नाही का एकूणच अडचणी दूर करण्यात ठरेल, त्याला त्याचं स्वागत आहे. पण या ठिकाणी कुठेतरी बिल्डर धार्जिनं त्याचबरोबर पर्सनलाइज बजेट दिलं जातं, ते दिसतं ना का मान्य शैलेशजी इतकी वर्ष त्या बजेटचा अभ्यास केलेला आहे, त्याच्यामुळं अशा प्रकारचं बरीच काय दिसतात.
उदाहरण उदाहरणार्थ सांगा ना. अहो, काही टोळी तयार केलेली आहे, काही टोळींनी बजेट दिलेलं आहे.
हा, आता तुम्हाला नवीन बजेटची एक कॉपी दिली हातात आले तर मला ते सांगता येईल ना.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.